The sixteenth of March, twenty twenty-five.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathi कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर हा आजचाच व्हिडिओ आहे, म्हणजे मी आजच्याच दिवशी शूट करते, म्हणजे संडेचा. आणि सोमवारी म्हणजे उद्या आहे शिवाजी महाराजांची जयंती. तिथीनुसार तारखेनुसार तर झाली एकोणीस फेब्रुवारीला, तर तिथीनुसार आता उद्या आहे. आणि योगायोग बघा ना असा की मी आत्ताच म्हणजे आठ दिवस पण नाही झाले अजून, बरोबर आठ दिवस उद्याच होतील की मी ही मूर्ती आणली आहे शिवाजी महाराजांची. आणि मला ना म्हणजे आता जयंती येते तर म्हटलं त्याला थोडंसं डेकोरेट करावं, आपल्या पद्धतीने जरासं सजवावं, म्हणून मग मी आज बसले. म्हटलं उद्या आहे जयंती तर आज छान सजवावं आपल्या महाराजांना आणि उद्या छान जयंती साजरी करावी घरातली घरात. तर त्यामुळेच म्हटलं आज घेतलं मी सजवायला मूर्तीला. तर मूर्तीला ना ऑलरेडी भरपूर अशी डिझाईन आहे, म्हणजे त्यांनी कोरीव काम टाईप नाही का असं भरपूर डिझाईन आहे, पण तरी पण त्या डिझाईनना डिझाईनला साजेशी अशी वरतून मला वर्क टाईप करायचं आहे, तर मग मी तेच करते. तर खालचा जो पाट आहे ना त्याला असे त्रिकोण त्रिकोणच्या रेषा मारलेल्या आहेत त्यांनी. तर मग माझ्याकडे ना त्रिकोण साईज म्हणजे त्रिकोण आकाराच्या ना असे मिरर्स आहेत. तसं तर मी आता आधी तुम्हाला दाखवलंच की माझ्याकडे सगळ्या प्रकारचे सगळ्या आकाराचे मिरर्स आहेत. तर मी ज्यामध्ये जे जसं शू सूट होईल तशा पद्धतीने मिरर्स चिटकवतीये. तर खालच्या पाटाला ना हे त्रिकोण आहे ना, तर तिथं त्रिकोण असं चिटकवून घेतलं आहे. तर आत्ता असं चिटकवलं आहे, पुढे बघू अजून त्याला काही वाटलं तर अजून मी त्याला हे करीलच, वर्क करील. तर आता इथं हा लोड आहे ना महाराजांच्या ह्याच्या खाली असतो बघा, हाताखाली, तर तिथे मला एक असा छान अशा बदाम आल्मंड शेपचा ना मिरर आहे माझ्याकडे, तर ते त्या शेपचा मिरर मी तिथे चिटकवला आहे. आणि मग बाकीचं सगळे आता जिथे जिथे मला असं वाटायला काहीतरी डेकोरेशन टाईप करावं तर तिथे तिथं मी असे मिरर चिटकवते. अगोदर तर माझं होतं, मला पूर्ण मिररमध्येच वर्क करायचं होतं, दुसरं काही नव्हतं चिटकवायचं, त्यामुळे मी अगोदर फक्त मिररच घेऊन बसले होते, कारण मला ना असं जरा लखलखीत पाहिजे होतं म्हणून मी मिरर्सचा वापर करत होते. पण नंतर नंतर मग ते करत गेल्यानंतर पुढे तुम्हाला कळलंच मी अजून काय काय यूज केलं आहे मी त्याच्यामध्ये. तर मिरर्स तर आता चिटकवते. आणि अंगरखाच्या खालचं ते नसतं का जिथे फ्रील पडल्यासारखं असतं, म्हणजे फ्रॉकसारखाच असतो तो अंगरखा, तर खाली फ्रील पडतात ना, तर त्या फ्रीलवरती मी असे जरा असे नाही का असे उभे आडवे उभे आडवे असे मिरर्स चिटकवते, म्हणजे ज्यांनी ते असं फ्रिल पण दिसेल अशी खालीवर खालीवर आणि मिरर्स पण छान दिसतील अशा पद्धतीने मी चिटकवतीये. तर मी काय केलं होतं, ट्रायपॉड वगैरे काही लावलं नव्हतं, एक हाताने वर्क करत होते आणि एक हाताने शूट केलं. आणि मी तर तशीच करायला बसले होते, पण मला नंतर माझ्या लक्षात आलं की आपण शूट पण करू शकतो, म्हणून मग केलं. आणि काही काही ह्याचं ना मी नाही करत शूट, म्हणजे जसं की मी मिनियर मिनिएचरचं क्लेपासून पूर्ण सेट बनवला आहे. तर मी अगोदर दोन वस्तू शे शेअर केलेल्या आहेत कशा बनवल्या. तर आणि त्याच्यानंतर पण म्हटलं बऱ्याच जणांना मला असं वाटतं की ते नसेल आवडत म्हणून मी ते नाही श शेअर केलं. फक्त एक शॉर्टमध्ये रील टाईप मी शेअर केलेली आहे. तर इथं बघा आता मी दोन्ही पायाच्या खालचे जे अंगरखा आहे ना तर तिथे असं फ्रिल टाईप मी मिरर लावून घेतलेत आणि खूप सुंदर दिसत होतं ॲक्च्युली हे. आणि त्याच्यानंतर मग बाकीचं पण मी सगळं वर्क करणार आहे, जसं की कमरेला जो शेला असतो महाराजांच्या, तर त्याला पण वर्क करणार आहे. तर त्याला पण मी ना शोधत होते कुठल्या आकाराचे छान दिसतील मिरर. तर मी हे असे काय म्हणतात त्याला डायमंड शेपचे मिरर घेतलेले, तसे चौकोनी नसता का ते. तर ते कसं होतं माहीत आहे का, त्याची छोटी छोटी जागा आहे खूप आणि त्याला तिथं नसं ते मिरर बसवणं आणि त्यातले त्यात ते डिझाईनवरती ग्लू चिट चिट ग्लू जरी लावलं ना तर ते डिझाईनवरती आता कसं सरफेस प्लेन असेल तर पटकन चिटकलं जातं, पण डिझाईनवरती चिटकायला थोडंसं ना मेहनतच लागते. तर मला इथे थोडीशी मेहनतच लागले, म्हणजे जे शेल्याचे तिथे चिटकवायला. आणि ते चिटकवल्यानंतर ते इतकं छान दिसत होतं ना, तुम्ही पाहूच शकताय की किती सुंदर दिसत होतं ते. करूस्तवर थोडंसं वाटतं हार्ड, पण केल्यानंतर छान दिसतंय. आणि इथे तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीने दिसतंय ते शेल्याचं आणि खालचं अंगरख्याचं आणि खालचा जो पाट आहे ना तर तो पण छान असा हे केला आहे, म्हणजे सजवला आहे मी त्रिकोण त्रिकोण ह्यानी. आणि त्यानंतर मग जे अंगरख्याच्या इथलं हाताच्या इथे थोडीशी डिझाईन आहे त्याच्यावरती पण मध्यभागी मी एक गोल मिरर आणि वरती पण एक छोटासा डॉट होता ना तर तिथे एक गोलच पण छोटावाला मिरर चिटकवला आहे. आणि सेम तेच दु दुसऱ्या साईडला पण करते, दुसऱ्या साईडला पण सेम डिझाईन आहे, तर तिथे पण सेम असं गोल डिझ गोल मोठ्या आकाराचा एक आणि छोट्या आकाराचा एक असं कर चिटकवते. आणि सेम वरती पण आहे, म्हणजे तुम्ही पाहिलं असेल महाराजांचा अंगरखा की वरती पण हे पहा अशा पद्धतीने पॅच टाईप लावलेलं असतं. तर तिथे पण मी एक असा ड्रॉप शेपचा मिरर चिटकवला आणि खाली एक गोल चिटकवला आहे, जेणेकरून ते दिसायला पण असं जरा ॲट्रॅक्टिव्ह दिसेल. आणि त्याची डिझाईन पण तशीच होती, जरा ड्रॉप शेप टाईप गोल नव्हती, म्हणून मग मी त्याला तसं चिटकवलं आहे. आणि दुसऱ्या साईडला ना खालून अर्ध्या ह्याच्या शेल्याने झाकलेला आहे आणि अर्धाच दिसतोय, तर मग एकच चिटकवलं आहे दुसऱ्या साईडला. तर अशा पद्धतीने चिटकवलं आहे आणि खूप छान आणि रुबाबदार दिसत आहेत महाराज, म्हणजे अजूनच त्यांच्या रूपा रूपाचं तेजस्वीपणा वाढला या मिरर्समुळं, कारण ते खूप असं चमकत होतं आणि मेन म्हणजे पुढून ऊन येत होतं ना त्याच्यावरती, त्यामुळे जास्त चमकत होतं. आता इथे ना मी तिथे कानातले आहेत ना महाराजांचे, तर त्याच्यावरती पण एक एक छोटे छोटे असे मिरर चिटकून घेतलेत आणि ते मी ना आलमंड शेपचे चिटकवलेत, म्हणजे जरा असं लटकतं दिसेल. आणि त्यानंतर मग मी म्हटलं, अगोदर विचार केला होता मी की मला माळीला नाही करायचं काही, की ते ते छान दिसतंय उठून वगैरे, पण नंतर म्हटलं की नुसतं इथं दोन तीन ठिकाणी मिरर लावून एवढे काही खास दिसणार नाही, म्हणून मग मी माळीच्या ह्याच्यावरती पण ग्लू लावून घेतला आहे. आणि आता मा माळीला पण मी इथं मोती चिटकवून घेतलेत, मोठ्या आकाराचा एक आणि त्याच्यानंतर एक कुंदन चिटकवते. तर मोती पण छान म्हणजे बरोबर मॅच झाले त्यां त्याच्या आक म्हणजे त्या माळीच्या मण्याच्या आकाराला. आणि त्याच्यामध्ये मध्ये मी असे छान ग्रीन कलरचे कुंदन चिटकवते, तर त्याने कॉम्बिनेशन खूप छान दिसत होतं. आणि मी खाली पण एक असा पर्ल कलरचाच कुंदन लावला आहे, पण तो मला काही म्हणजे लावला तर खरी, पण नंतर तो आवडला नाही. मग मी इथं काढून दुसरा लावला, तर ते तुम्हाला दिसेलच आता पुढे की मी तो काढून कोणता लावला आहे. पण त्या अगोदर ही माळ बघा तुम्ही, एकदम ओरिजिनल अशी वाटते ना, मोत्याचे हार असल्यासारखं. तर मला खूप आवडलं हे आणि छान दिस म्हणजे लुकच वाढला त्याने. अगोदर लुक जरा वेगळाच येत होता, पण जेव्हा मी माळेचं काम केलं ना तर त्यानंतर लुकच चेंज झाला. तर हा बघा, हा खाली मी ड्रॉप शेपचा पर्ल कलरचा जो कुंदन चिटकवला ना, तर तो मला नंतर काही एवढा आवडला नाही. तर आता वरची जी छोटी माळ आहे ना, तर त्याला छोटे छोटे असे मोती चिटकवलेत त्याने, तर खूपच सुंदर लूक आला महाराजांच्या गळ्याला आणि ते एकदम अट्रॅक्टिव्ह पण दिसू लागलं आणि असं थ्री डी नसतं का तसं दिसत होतं ते एकदम छान असं एकदम उठून. तर त्यानंतर आता हे तर झालं आहे करून, पूर्ण गळ्याचं करून घेते मी. मोती चिटकवताना ना ते छोटे छोटे असल्यामुळे हाताला हातात घेऊन ते चिटकवणं खूप अवघड जायचं. तर मी काय केलं, एक काडी घेतली, त्याला थोडासा ग्लू असं हे केला, चिटक म्हणजे ग्लूमध्ये थोडीशी ती बुडवली आणि मग ग्लूला चिटकून बरोबर मोती त्या काडीवर यायचा आणि बरोबर त्या ग्लूवर चिटकवल्या जायचा. तर असे ट्रिक मी वापरली. आणि त्यानंतर आता इथं तुम्ही पाहू शकताय मी त्याला खाली जे आहे ना तर रेड कलरचं कुंदन चिटकवलं आहे, थोडंसं ट्रान्सपरंट कुंदन आहे, तर ते पण असं ड्रॉप शेपचंच आहे. तर हे पहा तुम्ही, तुम्हाला मी म्हटलं होतं ना ते काही मला एवढं आवडलं नाही, म्हणून मग ते पण चेंज केलं आणि त्याच्या जागी पण मी रेडच चिटकवलं, म्हणजे ते दोन्ही ना एक सेट असल्यासारखं असं दिसून येईल आणि ते दिसायला पण छान दिसेल. आणि रेड आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन आणि व्हाईट म्हणजे जो पर्ल कलर आहे ना तर त्याचं खूप छान कॉम्बिनेशन दिसत होतं. आणि आता तुम्ही पाहू शकताय मी ना हातातलं पण जे म्हणतात ना हाताच्या पुढे मी अशी थोडीशी जसं काही ते अंगरख्याचीच डिझाईन आहे अशा पद्धतीने त्याला थोडीशी बॉल चेन चिटकवली आहे. तर खूप सुंदर दिसत होतं ते, तर एकदम असं छान दिसत होतं सोन्याचं असल्यासारखं. आणि त्यानंतर ह्या साईडच्या पण हाताला चिटकावून घेतली मी ती. ह्या साईडच्या हाताचं ना थोडासा शेप असा मे बी ना ते साचा त्याचा असा असा असावा की नाही का हातात हे आहे ना तलवार, त्यामुळे ह्या साईडचा शेप थोडासा जास्त मोठा होता आणि ते चिटकायला पण थोडासा त्रासच झाला या साईडचं, कारण त्याला खालून मला ग्लू व्यवस्थित लावता येत नव्हता आणि त्यामुळे ते चिटकवायला म्हणजे ते चिटकत नव्हतं लवकर, खालून चिटकत नव्हतं, म्हणून मग ते वरती मी थोडासा जास्त ग्लू लावला आणि मग ती पूर्ण चेन अशी फिरवून घेतली, म्हणजे जी ग्लू लागलेली चेन ना ती वरती म्हणजे खाली जाईल आणि वरती तर ऑलरेडी ग्लू आहेच आहे असं. तर आता या ठिकाणी त्या हाताचं पण झालं आहे माझं करून. तर त्यानंतर ना मी पूर्ण म्हणजे केलं, म्हणजे माझा मोबाईलच स्विच ऑफ झाला मध्ये, चार्जिंग संपली तर मोबाईल चार्जिंगला लावले आणि आता मी पूर्ण महाराजांचा जो मूर्ती आहे ना त्याला पूर्ण डेकोरेट केलं आहे. तर त्याच्यानंतरचा लुक शेअर करते. तर या ठिकाणी पूर्ण पाट त्यांचा इतका छान श म्हणजे डेकोरेट केला आहे. त्यानंतर तलवार, शेला, अजून त्यांच्या फेट्याच्या मागे पण मी अशा मस्त अशा मोतीच्या त्या गोल्डन ब्लॉ बॉल चेनच्या माळा लावल्यात, शेलेला पण लावल्यात. त्यानंतर जे लोड होता ना तिथे पण थोडंसं राऊंडमध्ये मी मोती लावले, छान दिसत होतं. तर मी अगोदर फक्त काचेचं करायचं ठरवलं होतं ना, त्यापेक्षा हे कॉम्बिनेशनमध्ये केलं ना तर ते अजून छान दिसत होतं. तर मीच छान दिसतंय छान दिसतंय म्हणते. अजून जिरे टोपाला पण मी पुढून अशा छान काचा लावल्यात आणि हे बा मागून मी असे मोतीचे ते बॉल चेनच्या माळा लावल्यात. तर मीच एकटी म्हणते छान दिसतंय छान दिसतंय. तर तुम्ही पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा की हे खरंच छान दिसतंय की नाही आणि कसं झालं आहे माझ्या महाराजांच्या मूर्तीचं डेकोरेशन, ते पण मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर मूर्ती तर इतकी छान दिसत होती ना, फक्त त्याला मला तर असं वाटायचं की फक्त एक मेघडंबरीचीच कमी आहे, एक अशी छान मेघडंबरी असली ना तर खूप सुंदर दिसली असती ही मूर्ती. आणि पाट पण त्याचा मला खूप जास्त आवडला आहे. तर त्यानंतर ना माझ्याकडे एक असं गळ्यातलं होतं, तर ते पण मी महाराजांच्या मूर्तीला घालते. आणि त्यानंतर तर महाराजांचा जो लूक होता ना तो तर विचारूच नका, म्हणजे इतका सुंदर लूक येत होता. आणि ते गळ्यातलं घातल्यानंतर म्हणजे असं मोतीचं गळ्यातलं आहे हे आणि खूप छान दिसत होतं मला तरी असं वाटते पर्सनली. तर तुम्ही पण मला कमेंटमध्ये सांगा की हे कसं दिसतंय वगैरे. तर चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि उद्याच्या शिवजयंतीनिमित्त तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून व माझ्या फॅमिलीकडून शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तसं तर एक Shivjayanti आपली झालेली आहे, म्हणजे तारखेप्रमाणे, आता तिथीप्रमाणे पण आपण सेलिब्रेट करूयात. तर बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावर राजे विराजमान झाले होते त्यावेळेला पण मी माझ्या घरात हे छोटंसं बत्तीस ग्रॅमचं का होईना पण थोडंसं डेकोरेशन केलं आहे. नक्कीच मला असं वाटतं की राजेंना ते आवडेल. बाहेर बाजारात विकत खूप छान छान डेकोरेशन्स मिळतात, डेकोरेट केलेल्या मूर्त्या मिळतात, पण जी मजा किंवा जो आनंद किंवा जो समाधान आपल्या हाताने करण्यात आहे ना, तर ते कशातच नाही असं मला वाटतं. तर तुम्हाला पण असंच वाटतं का मला नक्की कळवा. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.